हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे मघा नक्षत्र आहे. सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटानंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. उद्या उत्तर रात्री तीन वाजून दहा मिनिटानंतर वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटानंतर बवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता याच पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्या, त्यात थोडे अक्षत व एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे मघा नक्षत्रे व्यतिपात योगे विष्टीकरणे चतुर्थी शुभतिथो गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे पंचांगावरून आणि त्यात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो यानंतर आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, चौदा, पंधरा, एकोणावीस, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस, एकतीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, एकोणावीस, बावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा, बावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, चौदा, एकोणावीस, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस ऑगस्ट दिनांक एक. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले नाहीत. तसेच वास्तुशांती व भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता घरी किंवा मंदिरात. घरी करण्यासाठी आपल्याला नियम लक्षात घेणे महत्वाचे आहे. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करावी आणि त्यानंतर रोज दररोज त्यावर रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, चौदा, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. मित्रांनो, या सर्व मुहूर्तांच्या तारखेमध्ये काही वेळेची मर्यादा असू शकते.
ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्या योग्य विधियोग्य असा मुहूर्त निवडा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला विधीमध्ये काही व्यत्यय येणार नाही. तसेच जर आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त मिळाला नाही तर आपण नव्याने काही मुहूर्ताची निवड करू नये, पुरोहितांच्या मदतीने देखील ती करू नये असे आपणास सांगणे आहे. कारण अशा मुहूर्तांचा मुहूर्तामध्ये समावेश केला जात नाही. असे मुहूर्त आपल्याला फल प्राप्ती करून देण्यालायक नसतात मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही आहे. दिनविशेष मित्रांनो, सकाळी सात त्रेपन्न मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे, अर्थात विष्टीकरण आहे. शक्यतो या थोड्याशा वेळामध्ये आपण महत्वाची कामे करू नका, इतर वेळेत करा. त्यानंतर मित्रांनो, पंचमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले पितर आपल्याला पूर्वज आपले सोडून गेले असतील या तिथीवर परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म, पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. तेव्हाच आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त करता येईल मित्रांनो. मग आपण हे श्राद्ध कर्म घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये, पितरांच्या काळामध्येच करा मित्रांनो, तेव्हाच आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नि पृथ्वीवर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ आजचा मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून राहूच्या प्रभावाखालून निघून आपल्याला आपली कामं यशस्वी करता येतील. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी वक्री आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.